नमस्कार मित्रांनो, इंडस्ट्रीतल्या ग्लॅमर मागची एक वाईट गोष्ट म्हणजे कास्टिंग काउच. इंडस्ट्रीतल्या अनेक अभिनेत्रींना कास्टिंग काउचचा सामना करावा लागला आहे. याचे अनेक वाईट अनुभव अभिनेत्रींनी वेळोवेळी शेअर सुद्धा केले आहे. याच कास्टिंग काउचला वैतागून एका बालकलाकारानं कायमची इंडस्ट्री सोडली. ती बालकलाकार म्हणजे रिचा भद्रा. खिचडी या लोकप्रिय टीव्ही मालिकेतील बालकलाकार रिचा भद्रा घराघरात पोहोचली. खिचडी मालिकेत पारेख कुटुंबाचा भाग असलेली चक्की ही भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली होती. सुप्रिया पाठक, राजीव मेहता आणि अनंग देसाई यांच्यासह रिचानं काम केलं होतं. याशिवाय ती बा बहू और बेबी आणि मिसेस तेंडुलकर या मालिकांमध्येही दिसली. मात्र एका मुलाखतीत तिनं कास्टिंग काउचमुळे टीव्ही इंडस्ट्रीपासून दूर जाण्याचा निर्णय घेतल्याचं कारण सांगितलं. दरम्यान लग्नानंतर ऑडिशन देताना आपल्याला कॉम्प्रोमाइज करण्यास सांगितलं गेलं, असा धक्कादायक अनुभव रिचानं शेअर केला होता. ती म्हणालेली, एका कास्टिंग डायरेक्टरनं मला स्पष्ट सांगितलं की मला खुश ठेवलंस तर तुला काम देईन. बालकलाकार म्हणून मी ज्या प्रतिमेसाठी मेहनत घेतली होती ती मी खराब करू इच्छित नव्हते, त्यामुळे मी अभिनय क्षेत्राला सोडण्याचा निर्णय घेतला, असं म्हणत अभिनेत्रीने आपल्या कठीण काळाविषयी चाहत्यांना सांगितलं. अभिनेत्रीच्या या वक्तव्यानंतर चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.